आजचीच गोळी ना.
नाही नाही, आजची कालची गोळी.
हाय सगळ्यांना नमस्कार. ज्ञानू काय करते या?
तू अं,
ज्ञानेश्वरी आज कणिक मळती या.
चक्क कणिक मळते
होय, तुला हे करायचं होतं की अंगो घालायची होती.
दुकान घालते आता लगेच.
बरं चहा पी आधी. कणिक मळून ती म्हणली मम्मी मी कणिक मळती. <clears throat> माझं चाललं बाहेरचं काम.
लावली नाकाला कणिक.
<laughs> माकाला पिटन हिन लावले या.
माकाला
आज त्यांना सुट्टी आहे.
हा
आज भरपूर काम आहे, आज लय काम आहे. आज सगळं तेवढं काम केलं पाहिजे. होय ज्ञानेश्वरी, हाय की मला लय काम आहे आज. काय करते बया, आज लय काम आहे. चहा बिस्किट खायचंय तिला, तिने बिस्किट आणि चहा आणलंय. हो हो, चहा थोडाच राहिलाय. आणि आज शिमला मिरचीची भाजी चालली आहे.
शिमला शिमला.
मोकळी भाजी करायची होती. नंतर आत्याचं ठरलं की असं केलं तर नाही का चालायचं, की पातळ करायची भाजी सरबरीत, मग त्यात कांदा, मग टोमॅटो, मग शेंगदाणं, हे सगळं बारीक करायचं आणि मग मिरची करायची.
आई
लयच
काय कर लय
घरी तर मिनटालाच मिनटालाच बदलतं, मिनटालाच.
अगं
माझं तर डोकंच बंद पडतं. मी त्यापेक्षा ती बाहेर थांबते, नकोच घरात. <laughs> अण्णा आलं लई दिवसात ना.
तसंच करावं लागतं पोरी.
बोलताना कसलं गरम झालंय हो.
तुमच्या हाताला कणिक पिकत नाही का ग?
तुला अगं पातळ केलं, एवढी पातळ कणी करायचं नाही. आता ह्यात हे सगळं बारीक केलंय,
आधी घट करावं लागतं मग पातळ करावं लागतं पोरे.
ह्यात भरून मिरची भरायची. ती मिरची तळून घेतली मस्तपैकी. आता आता ती भरून घ्यायचं. ती भाजलंय
हा, भाजलं.
उलताना गरम आहे म्हणून मी ठेवलंय त्याच्यात.
अरे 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 वाढते.
लय पोळतंय. अण्णाचं निवांत आहे आमच्या. अण्णा बऱ्याच दिवसात ना आल्यात. होय अण्णा?
हा
हा अण्णा येतच नाही तर काय करते?
आता काय अण्णा आजारी होतं मधी, बरंच लय होतं आजारी, त्याच्यामुळे परत यायचंच बंद केलं.
आता राहिलं असतं तर दुसरंच काहीतरी अण्णाचं चाललंय.
आम अण्णांचं झालंय आमच्या बायपास आहे ना अण्णा, त्याच्यामुळं मधी जास्त आजारी होतं.
मग काय.
पण आता बरं आहे का नाही अण्णा?
आता हा आता बरे.
बरं आहे आता. काल आल्यात नाही, कालच ना, नाही परवा दिवशी आलत.
हा परत
अगं अण्णा गाठ घ्यायसाठी आलं माझी आणि ही आणि ते टेम्पोवाला आलता का नाही त्यांचा नातू आहे.
<laughs> कालचा व्हिडिओ काका ते आलं होतं, टेम्पोतच आलं होतं.
हा कालचा व्हिडिओ.
तर आता आत्यांकडं मिरची ती फोडणीला टाकायचं काम चालू आहे. चला मला माझं बाहेरचं काम आहे. आज खूप आभाळ आले.
काय करते आलं तरी आता.
कपडे धुवून टाकते की आधी, बांगड्या भरायला जायचंय. आणि हे
हा हा बांगड्या भरायचं.
बघा वातावरण कसं काय झाले, एकच नंबर.
हा
पातळ करी केली सगळ्या हातात.
कोंबड्यांचं कसं काम चाललंय सगळ्या ह्याच्यात.
तिने केला राडा सगळा.
झाडायचं राहिलं इथलं थोडं. झाडाची खूप फुलं पडतात ते. जितकं पाणी देईन तितकं झाडाला फुलं येते ते. कशाचं झाड आहे हेच माहीत नाही. पण कपडे धुयासाठी सगळं बाहेर काढले. आज बापू दूध घालून आलं जाऊन.
तुझ्या
अगं इकडे कुठं काका? ए चिमू, हिथं आंघोळ करते वय.
आता नाही पेटवत ती. ज्ञानूनी पाणी सांडलंय की इथं, तिला आंघोळ करायची या. आणि भाजून जर घेतलं तर काय करायचं? म्हणजे तू काडपिटे सगळ्या नसल्या वय. अयो, काडपिटी ठेव लावून. ती काडपिटी नाही, परत काडपिटी आणायचं कुठं जायचं? इथं घर तरी आहे का कोणाचं काडपिटी आणायला जायला? ती लावून ठेव, ठेव लावून. घातली आता मी बाहेर काढायला.
बस का ग तेवढी?
बाद झाली, चला बाळा उरक की रे मला.
हा बस ना तेवढी.
कुठं चालला तुम्ही सकाळ सकाळ?
आता सकाळचं मेवण्याला सोडाय न गवय बिगवाना.
कुठं सोडावता? जेवलं नाहीत काय नाही, मेवण्याला कुठं नेऊन सोडता?
अरे होतय की तवर बनसुडे वस्ती हिंडून येतो, त्यांना जायचंय साडूकडं.
हो का? हा होय,
हो त्याच्यामुळं होय सगळ्याची गाठ घेऊन.
सगळ्याची गाडी घेऊन यायची का
होय मामा.
हो हो.
बनसुड्याच्या?
हा?
पाहुण्यांच्या बरोबर जावं लागतं.
आता मामांच्या इथं होत ह्यांची नात हाय दावकी आम्हाला नाही काय कोपरी होय
हम्म
हा, खूप नाही, खूप नाही.
असं ना.
म्हणला जेवून द्या, मग तुम्ही दुपारपर्यंत निवांत या.
आमचं जमत बर का मामाचं आणि आमचं, हे राधा दिल्यापासूनच नाही होय, आधीपासूनच आहे, आधीपासूनच पाहुणं येत.
आधीपासूनच आमचं, आधीपासूनच आहे आमचं लय संबंध भारी.
हा
पाहुणं म्हणजे मामा येतं, मेत्रे म्हात्र्याचं चुलत
हा मेत्री
हा,
भाऊ.
चुलत भाऊ आहेत आमच्या आईचं, काय नाही अडचण.
हा हम्म त्यांचं
आमचं जुनंच नातं.
हा आणि ही बोराटे
जुनंच नातं आहे.
हा हो
पाहुणं आहे ना, या मामा.
हा ती माहिती येत, ती राजुरीचं पाहुणं आहेत, सगळ्याला माहीत झाल्यात.
आ- हम्म.
अहो सगळी खुई ना खुई घरातली माहिती आहे या.
आणि काय झालं मा माहिती का तुम्हाला सांगतो पदशीर होय. ही म्हातारं गेलं राजू काकी बरं वरल्या शेताला निघालं तू.
या माघारी चला,
हा आणि
परत भाकर काय आलो मी जागा.
त्यावर होतोय स्वयंपाक.
भाकरी खायाच इथं येतो.
बर बर या,
हा तिथं गावतेली सकाळचं कोणी बी.
आणि मग
जा जा या या. आबाळ पण आलं या.
नाही तर पुन्हा पुन्हा रानाने गेली म्हणजे कोणी
पाऊस.
चला दाजी,
हम्म मग काय, मला चालली आता मी कपडे धुवायला.
गावायची नाही.
गेली शेरडाकडे आणि गेली कोंबड्याकडे, असलं होते.
होय हो.
हम्म.
आज कुठं प्रचाराला नेमका कसं चाललंय? सकाळ उठल्यापासून ती लॅपटॉप आणि ती आंघोळ केलं की बसत्यात. चहा इथं आणून दिलाय हो का, चहा पेलं इथं सगळं. माईक घेऊन कुणा संग बोलत होतं काय जणू.
नाही ते चार्जिंग
चा हे चार्जिंग असतं ह्याला कस काय
मस्त रे.
असतं का? तसं ते त्यांचं काम चाललंय, त्यांना जेवाय द्यायचं, चपाती लाटायच्या. तर
झालं आता दोन चार दिवस फक्त.
किती दिवस प्रचार आहे व?
प्रचार झाला तर अठरा तारखेपर्यंत, वीस तारखेला.
मतदान आहे का? आणि तेवीस तारखेला निकाल.
हम्म.
मला एक जण म्हणलं वीस तारखेला रेशमाताई निका मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे.
हम्म.
म्हणलं बरं असू द्या. <laughs> ओके ना पाच वर्ष.
झालं मग.
पुढं पाच वर्षांनी मग तुमचं वय का मध्ये आधी काय आहे?
मग पप्पा चॅनल बंद करणार, परत चालू करणार है ना पप्पा?
हम्म मग काय, चॅनल बंद झालं मग निवांत थंबनेल दाव पुढले
असं पण आहे वय. बरं असू द्या.
बघ मम्मी, पप्पाचं सगळं मला माहिती असतं सगळं.
थंबनेल कसं बनवलं
बर, छानपैकी असं चाललंय त्यांचं.
ही आता एक व्हिडिओ बनवलाय मस्त मध्ये.
हो ना.
सध्याला इंदापूर तालुक्यात चाललंय काय नेमकं सध्याला इंदापूर,
हा हो, आपला तालुका इंदापूर आहे या.
पण इंदापुरात नेमकं काय आहे विषय तर किटली गरम आहे सध्याला,
हो ना. किटली का?
किटली झाली गरम,
बर,
विषय हाय
काय सांगायचंय का आणि तुम्हाला? होय हो. नाही ना. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग म्हणा.
का.
वाढ झालं चाललंय.
गुड मॉर्निंग झालं, थोडं राहिले काय फोटो बनवा, थंबनेल दाखवा, सगळं कापा का ते फोटो कट करा, सगळं बनवा.
हम्म. पण कसं एवढं पाळल्यासरशी तुम्हाला द्यावं पण लोकांनी काहीतरी, नाही तर काय हो, मग तर काय खरं नाही तुमचं.
कोण काय देणार आहे, कोण काय देत Reshma,
म्हणजे आणि मग कसं हो, तुम्ही फुकटच चॅनल चालवताय
युट्यूब मधनं येतंय.
युट्यूब मधनं वीस आणि तीस हजारांनी काय होतं मला?
अरे बास की तुला त्यातलं पाच खर्चा
काय बोलला, कसलं बोलला आणि पाच वर पार लय तर अवघड खेळ आहे ना.
पाच काय थोडं झालं सांग बरं.
हो बरोबर आहे की.
मटण जेवायचं.
मग काय, चला असू द्या, बाय सगळ्यांना.